नेहा भाग पाचवा. रहस्यमय कथा. कल्पनाताईच्या मनातील. नेहाला टॅबलेट खाल्ल्यामुळे गाढ झोप येते. आता तरी ती दचकून किंवा घाबरून उठली नाही. किती दिवस औषधांचा आधार घ्यायचा? तिची परीक्षा संपेपर्यंत तर घ्यावाच लागेल. कल्पनाताईला नेहमी खूप काळजी असते. एकमेव जगण्याचा आधार आहे माझी नेहू. विचारातच त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी पहाटे. आई गं, या औषधांची खूप गुंगी वाटते. अगं झोप झाली नसेल बाळ. काही वेळ झोप, इतक्या लवकर उठू नको. स्ट्रेस कमी करण्याच्या टॅबलेटने येत असेल गुंगी. अर्ध्या तासानंतर नेहा उठून बसली. आता तिला बरे वाटत होते. ती कॉलेज जाण्याची तयारी करू लागली. ब्रेकफास्ट केला आणि कॉलेजला गेली. चार दिवस काही महत्त्वाचे क्लासेस आहेत काय चौकशी करते. रजिस्टरवर स्वाक्षरी करून घे घरी जाण्यास निघाली. तिचा फोन व्हायब्रेट होऊ लागला. स्वप्नील कॉलिंग डिस स्क्रीनवर डिस्प्ले झाले. फोन रिसीव्ह केला. हॅलो स्वप्नील. हॅलो नेहा. मी सोडून द्यायला येतोय रात्री. तिने हो नाही म्हणण्याच्या आधीच त्याने फोन ठेवून दिला. नेहा कॉलेजमधून सरळ घरी आली. फ्रेश होऊन जेवण केले आणि परत झोपली. संध्याकाळी सहाची ट्रेन असल्यामुळे चार वाजताच स्वप्नील घ्यायला आला. म्हणजे तेवढेच बसायला मिळेल. थेट ऑफिसमधून येतोस. सरांना सांगून आलास ना? अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली. पण तू इतका त्रास करायला नको होता. येताना तुला एकटेच जावं लागेल ना. कॅबने गेलो असतो आम्ही. परत येताना मी एखादी सवारी बसवतो. यावर आई जोराने हसू लागली. <laughs> चांगली थट्टा करता येते तुम्हाला. हो ना, मी आलोय हे तिला आवडलेलं दिसत नाही. नाही हो, तुम्ही आले आम्हाला खरंच बरं वाटलंय. नेहा अशीच आहे बघा. ती कुणालाही मदत करेल, पण तिला कुणीही मदत करायला नको. पण मी कुणीही नाही हो, मित्र आहे. काय नारायण, तुला आवडतो ना मी? हो, मला खूप छान वाटतोस तू. नेहा मनात पुटपुट करायला लागली. उगाच नाही कोणी कुणाची मदत करत. मला माहीत नाही काय? हे सगळं इम्प्रेस करण्यासाठी करतोय. नेहा, तू समजत आहेस तसं काहीही नाही. यावर ती दचकली. बापरे, याला आता माझ्या मनातलं ओळखता यायला लागलं की काय? चला बसा लवकर, उशीर व्हायला नको. आई. नेहा तू पुढे बस, आम्ही दोघं मागच्या सीटवर बसतोय. स्वप्नीलला मनात खूप छान वाटले. आता ते कारमध्ये बसून पुणे जंक्शनला जाऊ लागले. स्वप्नील आल्यामुळे खूप छान वाटत तर होते. स्टेशन येताच नेहा त्याला धन्यवाद म्हणाली. बरं वाटतं कोणी सोडायला आलं की, असा अनुभव नव्हता, नेहा म्हणाली.
बरं वाटतं आपलं कोणी जात असल्यास त्याला डोळ्यासमोर जाताना बघणे. स्वप्नील म्हणाला. पुणे नागपूर स्पेशल ट्रेन प्लॅटफॉर्मवर लागली होती. त्यांनी कोच नंबर बघून आत कंपार्टमेंटमध्ये आपल्या सीटवर जाऊन बसले. स्वप्नीलसुद्धा आतमध्ये आला. त्याच्या मनात खूप येत होतं, मी पण येतोय सोबत तुमच्या. इतके दिवस नेहा दिसणार नाही ही कल्पनासुद्धा त्याला नकोशी वाटत होती. नेहा, फोन करशील ना? कल्पनाताईच्या लक्षात आलेच. त्यांच्या मनात विचार येऊ लागले, स्वप्नीलला नेहा आवडत असेल का? नेहा त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि तिचे बरोबर आहे. शिकायचे आहे तिला. मी कधीही तिला नाही म्हटले नाही. हा मुलगा तिच्या योग्य असेल तर माझी काही हरकत नाही. तिला स्वतःच्या भविष्याचा विचार करायचा संपूर्ण अधिकार आहे. आता मला शांत राहिलेलं बरं. माझ्या मनातील शंका क असतील कदाचित. ट्रेन सुटण्याची वेळ झाली. स्वप्नील खाली उतरला. आम्हाला हॅपी जर्नी बोलला. दूरपर्यंत हाताने टाटा करत होता. तसा तो आवडेल असाच हँडसम मुलगा आहे. वरून मनाने पण चांगलाच. पण उद्देश वेगवेगळे असतील दोघांचे. सोबत एकाच कंपनीत आहेत, इतकी मैत्री तर असू शकते. त्याच्याकडे बघितल्यावर आलं माझ्या मनात, तो प्रेमात असेल काय नेहाच्या? आणि नेहा माझ्यापासून काही लपवणार नाही. पण तिला हे कसं विचारावे? प्रेम हे फार फसवं असतं. चोर पावलाने येऊन कधी ते हृदयावर राज्य करतं कुणालाही कळत नाही. नेहाच्या डोळ्यात, वागण्यात सध्या तरी असं काही दिसत नाही. ती या स्वप्नांची खूप जास्त सिरियस घेत आहे. येणाऱ्या सुखाचे क्षण यामुळे गमवायला नको. इकडे ट्रेनने आपली स्पीड पकडली आणि तिच्या डोक्यात स्वप्नील येऊ लागला. कशाला येतो हा माझ्या आयुष्यात? जितकं मी दूर जाण्याचा प्रयत्न करते तितकाच तो जवळ येतोय. काल त्याला घरी येऊन घेऊन आले. ही चूक तर नाही ना झाली माझ्याकडनं? तोच मोबाईलवर स्वप्नीलचा मेसेज आला. प्रत्येक वाटेवर मी तुला आवाज देईल. माझ्या या हृदयातील आवाजातील प्रेम तुला कळले नाही, तू ऐकले नाहीस तरी चालेल. मला दूर करू नकोस. नेहाने त्याला उत्तर पाठवले, बघ स्वप्नील, तू छान मुलगा आहेस. ऑफिस कामात लक्ष दे ना. उगाच मृगजळाच्या मागे धावू नकोस. स्वप्नीलचा उत्तरात मेसेज, मी मुद्दाम काहीच केले नाही. झाले ते. आता बाहेर येण्याचा मार्ग नाही. खूप पुढे आलोय मी. माघार वाट नाही. मला अजून माझीच ओळख पटली नाही. मला काय हवं, माझं मन काय मन नाही लागत कुठे. कसं सांगू तुला? मला खूप पुढे जायचं आहे एकटे. तू खूप पुढे जा. माझ्या शुभेच्छा आहेत तुझ्यासाठी. तू कधीही मला आवाज तर दे. मी असेल तुझ्यासाठी. तुझ्या आठवणी ज्या हृदयावर कोरल्या त्या तशाच असू दे.
आजोबांकडे खूप एन्जॉय कर. ओके. नारायण खूप खुश होता. नेहासोबत तो खूप आनंदी असायचा. ताई, तुला खूप झोप ये झोप का येते? आपण खेळूया. काय खेळायचे आपण? मोबाईलमध्येच खेळूया. बराच वेळ खेळून झाल्यावर भूक लागली. घरूनच टिफिन घेऊन आले होते. तिघांनी जेवण केले आणि काही वेळानंतर झोपले. दुसरा दिवस. ट्रेनमध्ये सकाळी ब्रश करून फ्रेश झाले. चहा नाश्ता घेतला. घरून फोन आला होता. नेहाला भेटण्यास आजोबा आतुरतेने वाट बघत होते. नारायण, इकडे ये बेटा. आपण घरी आजोबांकडे चाललोय. तुला खूप लाड करतील ते. नागपूर स्टेशन आले. तिघांनी कॅब केली. मनीषनगर, वर्धा रोड. इतक्या वर्षानंतर नागपूर खूप सुंदर शहर झाले होते. ब्रिज आणि मेट्रो दिसत होत्या. सडकासुद्धा कुठे सिमेंट रोड, कुठे डांबरी सडक. भरगच्च शहरात खरंच खूप आनंदी वाटत होते. ताई गं, किती सुंदर आहे ना? नेहाने हसून होकारार्थ मान हलवली. आता कारने कॉलनीमध्ये प्रवेश केला. आधी सुनसान असलेले हे मनीषनगर आता अपार्टमेंट आणि स्वतंत्र बंगल्याने ओळखायला येत नव्हते. स्वतःचे घर शोधायला थोडं का होईना भटकावं लागलं होतं. आई, आपला प्लॉट आहे ना गं? नाही बेटा, ते विकून पुण्यात घेतले. थांबा थांबा, ते बघ आजोबा बाहेर वाट बघत बसले होते. कार थांबली आणि नेहाने चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतला. नारायणने सुद्धा नेहा जसं करायची तसंच तोही करायचा. त्याने चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतला. सगळ्यांनी पायावर पाणी टाकून, तोंडावर पाणी मारून घरात प्रवेश केला. माहेरघर जणू स्वर्गीय सुख देणारे घर. कल्पनाताई आपल्या आईबाबांच्या मध्ये जाऊन बसल्या. आईबाबा खूप पापे घेऊ लागले आपल्या लेकीचे. नेहा आणि नारायण दुरून टकमक बघत होते. नेहाने वडिलांचे प्रेम कधी बघितले नाही. नारायणला तर रोजच दाट फटकार मिळायची. जे काही प्रेम मिळायचे ते नेहा आणि कल्पनाताईकडूनच. नारायण झाला तेव्हा वडील ऑफिसमध्ये लाच प्रकरणात अडकले म्हणून त्याला अपशकुनी समजायचे. इतका हुशार गुणी पोर, अजून त्याची चूक नसतानाही दोष बिचाऱ्यावर. वडील तर वडील, आई पण तशीच होती. आता इथे खूप मजा करूयात. चल तुला घर दाखवते. नेहाने सर्व घरभर नारायणला फिरवले. नेहाच्या वडिलांचे इथे खूप फोटोग्राफ्स होते आणि तिला ते दिसले जे दिसायला नको होते. तिच्या स्वप्नात येणारे जंगल. धन्यवाद.